खूप अनुभव माझ्यासोबत आहेत, कारण एक असा प्रसंग होता की मुलांना आपण काहीतरी गिफ्ट देऊ, काहीतरी जे मुलं येतील त्यांना काहीतरी गिफ्ट देऊ असा विषय ज्यावेळी निघाला त्यावेळी आपल्याकडं बजेट नाही, मग काय द्यायचं हा विषय मी मॅडम समोर ठेवला. तर एक संवेदनशील अधिकारी म्हणून, माझ्या आयुष्यातल्या पहिल्या संवेदनशील अधिकारी म्हणून मॅडमनी लगेच सांगितलं, मी पैसे देते, मुलांना काहीतरी गिफ्ट आपण देऊ. आणि आज आपण मुलांसाठी एक पाण्याची बॉटल पण या ठिकाणी देणार आहोत. आणि त्यासोबतच आपले जे काही मुख्य अतिथी आहेत तुषारजी सर, त्यांनीही लगेच त्याला, मॅडम तिथंच होते सर बसलेले, पण त्यांनीही याला आणखीन मदत म्हणून आपल्याला यामध्ये पण त्यांचं योगदान आहे. तर या दोघांसाठी पण एकदा जोरदार आपल्याला टाळ्या वाजवायला लागतील. त्यानंतर कुठलंही काम असो त्याला अगदी यस लगेच करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे आमचे माननीय प्रमोद पवार सर, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, सूर्योदय फाउंडेशन मुंबईचे निशांतजी परमार सर, आपण सगळे त्यांना ओळखतात, मागच्या फिटमेंट किंवा मेजरमेंट शिबिराला पण सर होते, त्यांची सर्व टीम, लातूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष असे गट शिक्षणाधिकारी, ते पण या कार्यक्रमाच्या नियोजनात काम करत आहेत असे आदरणीय जाधव साहेब, आणि नियमितपणे आपल्याला अगदी हॉल सहजपणे उपलब्ध करून देतात असे रमाकांत स्वामी सर, आणि कुठलीही म्हणजे कुठलीही अडचण येऊ देत नाहीत या ठिकाणी, तर असे स्वामी सर, उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी जिल्हा समन्वयक, सर्व विशेष तज्ज्ञ, विशेष शिक्षक, त्यानंतर सूत्रसंचालन आणि खालची जी रांगोळी काढली ते आमचे प्रमोद हुडगे सर, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी आणि माझे सर्व विद्यार्थी आणि मॅडम पण आपल्याला सहज मदत करण्यासाठी इंटरप्रिटर म्हणून मॅडम काम करतायत. खरं तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम करत असताना मागच्या 10 ते 15 वर्षापासून हे काम आम्ही पुढं घेऊन जातोय. जिल्ह्यातील जवळजवळ 8000 विद्यार्थी आपले जिल्हा परिषद शाळेमध्ये, खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षण घेतात आणि या मुलांना शिक्षणामध्ये काही अडथळा येऊ नये म्हणून साहित्य साधने असतील, त्यांना काही शिक्षणातल्या सुविधा असतील, या सर्व बाबींवर एक विभाग समावेशित शिक्षण विभाग म्हणून आमची टीम काम करते आणि त्यामध्ये जवळजवळ 100 तज्ज्ञ व्यक्ती वेगवेगळ्या प्रवर्गाचे हे काम करतात. पालकांना त्या त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या शाळा स्तर असेल, त्यांच्या घरापर्यंत असेल, तर ही मदत देण्याचं काम हे आमचे शिक्षक या ठिकाणी करत आहेत. हे करत असताना आमचा संपर्क सूर्योदय फाउंडेशनशी आला आणि त्यांच्यामार्फत त्यांनी सांगितलं की आम्ही अनुराधा पौडवाल ज्या गाणं सम्राज्ञी आहेत तर त्यांच्या एक फाउंडेशन, सूर्योदय फाउंडेशन त्यांचं आहे आणि त्यांच्याशी आमचा संपर्क झाला आणि त्यांनी लगेच श्रवणयंत्र मोफत द्यायचं आम्हाला मान्य केलं. आणि त्यानुसार मागच्या एक महिन्यापूर्वी आपण एक कॅम्प घेतला होता, त्याचं मोजमाप घेतलं, जे कानाचं मशीन, त्याच्यासोबत कानाचा तो मोल्ड पण मिळणार आहे आपल्याला आणि त्या मोल्ड घातल्यानंतर बाहेरचा कुठलाच आवाज आपल्याला डिस्टर्ब करणार नाही आणि व्यवस्थित ऐकायला या मुलांना मिळणार आहे. माझी विनंती पालकांना अशी असणार आहे या कार्यक्रम प्रसंगी की सर्वांनी आपलं श्रवणयंत्र दिवसभर वापरायचे कंटिन्यू, संध्याकाळी झोपताना काढून ठेवायचे, पुन्हा सकाळपासून आपल्याला ते नियमितपणे वापरायचे. त्याचा परिणाम आपल्या मुलाला बोलता येणार आहे, कारण कानावर जर शब्द पडले तर त्याच्यातून पुढे शब्द फुटणार आहेत. तर त्यामुळं आपण सगळ्यांनी हे श्रवणयंत्र वापरावं. त्यासाठी जे सेल आहेत, सेलचे पण आपण दोन दोन पॉकेट देतोय एक्स्ट्रा, बरोबर आहे सर? चार चार पॉकेट देतोय, म्हणजे ते तुम्हाला जवळजवळ एक वर्षभर तरी पुरतील. आणि त्यानंतर जर काही लागले तर तुम्ही ते विकत घेऊ शकतो बाहेरून आपण सहजपणे, फार जास्त किंमत नाही. परंतु नियमितपणे श्रवणयंत्र वापरायची सवय आपल्या मुलांना लागावी. इथं समजून घ्या, आवाज कमी कसा करायचा, वाढवायचा कसा, आणखीन त्या त्या सर्व गोष्टी आपण इथं जे तज्ज्ञ बसलेत, मुंबईहून आलेत, त्यांच्याकडून आपण समजून घ्यावं आणि या सर्व गोष्टी आपण पूर्ण कराव्यात. या ठिकाणी आपल्याला एक पाण्याची बॉटल, जी मी मगाशी सांगितलं, ती छानपैकी स्टीलची पाण्याची बॉटल आपल्याला मॅडमकडून आपण देतोय शिक्षण विभागाच्या वतीने आणि एक श्रवण यंत्र, त्याच्यासोबतचे त्या बॅटऱ्या आणि जाताना आपल्याला नाश्ता पण मिळणार आहे, पाण्याची सोय, ती सर्व व्यवस्था आपल्याला काही कमी नाही पडणार अशी सर्व व्यवस्था शिक्षण विभाग करत आहे. भविष्यामध्ये पण आपल्या मुलांसाठी जे काही करता येईल, शासनाचा पैसा नसेल तर खिशातून जी मदत लागेल, असे अधिकारी संवेदनशील असतात, त्यांच्याकडून काही मदत, काही CSR fund असेल, काही आणखीन काही मदत असेल, ती सर्व करण्याचं वचन या विभागाच्या वतीने मी आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. वो हाथ सदा पवित्र होते हैं जो प्रार्थना से ज्यादा सेवा के लिए उठाए.